सर्वांना रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमच्या आपल्या पखवाजदास या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण नेहमीप्रमाणे एक नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती घेऊन आलो आहे. तर सर्वप्रथम सर्वांना मनापासून धन्यवाद. जे जे आपले चॅनलचे सदस्य झाले त्यांना तर मनापासून धन्यवाद. आणि जे कोणी नवीन असेल, जे कोणी नवीन व्हिडिओ बघते तर त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलचे सदस्य व्हा, जेणेकरून तुम्हालाही म्हणजे जर तुम्ही पखवाज शिकत असाल तर तुम्हालाही आपल्या चॅनलचा फायदा होईल. त्यामुळे आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ इतरांना पण शेअर करत जा, जेणेकरून तुमचे जे कोणी फ्रेंड असतील त्यांना पण नवीन नवीन बोल शिकायला मिळतील आणि पखवाजाबद्दल माहिती मिळत राहील. तर अशाच प्रकारे आज आपण एक आपल्या चॅनलवरती नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये जो इंटरेस्टिंग पण आहे, कारण प्रत्येक वादकाला एका लग्गीची आशा असते, म्हणजे अपेक्षा असते की काहीतरी नवीन ते पण लग्गीमध्ये मिळावं. तर त्याच हेतूने आपण आजच्या व्हिडिओमध्ये लग्गीचे प्रकार घेणार आहे आणि व्हिडिओ एकदम मस्त होणार आहे, त्यामुळे कोणी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि शेवट व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय बघणार आहे तर लग्गी प्रकार. तर लग्गी कशी वाजणार आहे ते मी अगोदर तुम्हाला वाजून दाखवणार आहे. लग्गी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर अगोदर हेडफोन असतील तर हेडफोन लावा, जेणेकरून लग्गीची स्पष्टता ऐकायला मिळेल आणि बोलाची पण स्पष्टता कळेल. त्याच प्रकारे आपण एकाच लग्गीचे तीन प्रकार घेणार आहे. एकच लग्गी तीन प्रकारे कशी वाजते, म्हणजे सिंपलमध्ये पण वाजणार आहे. ज्या प्रकारे दादरा एक टाळीचा बोल, एक टाळीचं भजन असतं, ज्या प्रकारे कीर्तनामध्ये भजन म्हटलं जातं श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी वगैरे, त्याच प्रकारे. आणि आत्ता सध्याला जे फेमसमध्ये चालू आहे पिंगळा वगैरे, त्यासाठी पण तीच लग्गी वाजवायची आहे. तर एकच लग्गी आहे, तिचेच तीन भाग झालेत, म्हणजे तीन प्रकार झालेत व्हेरिएशनमध्ये. तर ती कशी वाजणार आहे तर मी वाजून दाखवतो आहे. अगोदर एक एक प्रकार घेतो आहे. अगोदर नीट हेडफोन असेल तर हेडफोन लावून ऐका आणि आवडला लग्गी प्रकार आवडला तरच व्हिडिओ पुढे बघा, नाहीतर स्किप करा. तर मी सुरुवात करतोय.
या प्रकारे तर उठावण घेऊन वाजवायची आहे. आपली सिंपल भजनामध्ये रेग्युलरमध्ये जे भजन वगैरे कीर्तन असतं त्यामध्ये वाजवायची आहे. तर त्याची उठावण पण कशी घ्यायची, म्हणजे कोणती उठाण वगैरे घ्यायची, जी असेल ती घेऊ शकता. सिंपलमध्ये आपली रेग्युलर भजनाची लग्गी आहे, तर उठाण कोणती पण घेऊ शकता, ज्या प्रकारे मी वाजवून दाखवत आहे. या प्रकारे. आता दुसरा प्रकार कसा आहे तो बघा अगोदर. आता ही ज्या प्रकारे कीर्तनामध्ये श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी किंवा हा इतर जे त्या टाईपमध्ये जे भजन असेल सिंगल टाळीवर जे म्हटलं जातं, ज्या प्रकारे श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी त्या प्रकारे जे भजन म्हटलं जातं आणि त्यामध्ये उठावणीनंतर काय वाजवायचं तर त्यानंतर ही लग्गी वाजवू शकता. आपली तीच लग्गी, फक्त तिचा दुसरा प्रकार आहे. तर ती कशी वाजवायचं आता तुम्हाला वाजवल्यानंतर समजून जाईल. जर हेडफोन लावलेले असेल आणि नसेल लावले तर कृपया हेडफोन लावा, जेणेकरून लग्गीची क्वालिटी आणि लग्गीचा ताल समजेल. तर हेडफोन लावा. आता मी ती वाजवते, तुम्हाला बोल ऐकल्यावरच कळेल हा कुठं वाजवायचा आहे. या प्रकारे जसं आपण उठावून घेऊन म्हटलं जातं ना, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. या प्रकारे हा झाला दुसरा प्रकार. आता तिसरा प्रकार, ज्या प्रकारे पिंगळा म्हटलं जातं आहे, आदिनाथ गुरु हे जे दादऱ्याच्या चालीवर म्हटलं जातं आहे ना, त्याच्यासाठी सुद्धा हीच लग्गी वापरायची. तर ती कशी मी म्हणून दाखवत आहे आणि म्हणायचं एवढं खास जमत नाही वाजवून, त्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर ते कसं वाजवायचं आहे मी म्हणून वाजवून दाखवत आहे. ज्या प्रकारे ध्रुपद म्हटलं जातं ना, आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र त्याचा मुख्य शिष्य, यानंतर जे म्हटलं जातं मच्छिंद्र आणि बोध गोरक्षास केला, हे जे म्हटलं जातं त्या ठिकाणी ही लग्गी वाजवायची. मच्छिंद्र आणि बोध गोरक्षास केला. या प्रकारे. तर आता व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, त्यामुळे माफ करा, पण मग आता बोल समजून सांगायचं म्हटल्यावर.
थोडा वेळ लागणार आहे. त्याचप्रकारे एकाच बोलाचे तीन प्रकार केले, त्यामुळे व्हिडिओला जास्त टाईम लागणार आहे. आपण पण जेवढं शॉर्टली होईल तेवढं बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर लगेच मी आपल्या बोलाकडे वळतोय. जो आपण पहिला बोल प्रकार वाजवला आहे तर ती लग्गी आहे धा धाती ता धाती. आता झालेली असेल सगळ्यांची, ज्यांची नसन झाली त्यांनी नोट डाऊन करून घ्या, आपल्या स्क्रीनवरती बोल दिसत आहे. तर बोल आहे धा धाती ता धाती. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो, बोल पखवाजावर वाजवण्या अगोदर टाळीवर बसवायचं आहे. ज्या प्रकारे धा धाती ता धाती धा धाती ता धाती या प्रकारे टाळीवर बसवून त्यानंतरच पखवाजावर प्रॅक्टिस करायची. तर अक्षर कसे ते समजून सांगतोय. धा चाटीवर वाजवायचा, धाती ती मोठा ती या, धा धाती आणि ता धाती, ता धा ती आणि दुसरा सिंगल ती आहे. धा धाती ता धाती हा झाला पहिला प्रकार. कसा वाजणार आहे या प्रकारे. आता दुसरा प्रकार जो आपण वाजवला होता त्याचे अक्षर हेच आहे, तिन्ही बोलामध्ये तिन्ही प्रकारामध्ये हेच अक्षर आहे, फक्त त्याची ताल, त्याचा जो ताल आहे, त्याची जी लय आहे ती चेंज झालेली आहे, फक्त मी तेच समजून सांगतोय. आता जो दुसरा वाजवला होता आपण हा बोलतोच आहे, फक्त त्याची लय वेगळी आहे. बोल आहे धा धाती ता धाती, पहिला पण तोच होता. आता फक्त या बोलाचा एक जो पॅटर्न आहे तो वेगळा झालेला आहे, म्हणजे अक्षरं थोडे जवळ आले. पहिले धा धाती होतं, आता धा धाती, अक्षरं जुळून घ्यायचे. पहिला धामध्ये गॅप घेतला होता आपण, धा धाती असा होता. तर या बोलामध्ये धा धाती, जे सुरुवातीचे धा धा आहे ते जुळून घ्यायचे कसे, धा धाती ता धाती या प्रकारे वाजवायचं. त्याच प्रकारे फक्त अक्षर जुळून घ्यायचे, धा धाती ता धाती धा धाती ता धाती. आता हा झाला दुसरा प्रकार. आणि तिसरा प्रकार जो आहे तो बोलाला उलट करायचा आहे. आता उलटा करायचा आहे. ज्या प्रकारे धा धाती होता, आता धाती धा करायचं आहे, धाती धा धाती ता धाती धा धाती ता. तर तिन्ही प्रकारे आपण स्क्रीनवर देणार आहे. तुम्ही आपल्या नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि एक एक बोल, एक एक जो प्रकार घेतला आहे तो एक एक दिवस देऊन त्या प्रकारे बसवा आणि भजनामध्ये कीर्तनामध्ये कुठे पण यूज करून बघा. आता शेवटचा जो प्रकार आहे तो कसा वाजवायचा आहे, तो उलटा करायचा आहे बोलाला. आपला धा धाती होता, आता धाती धा करायचा आहे. तर अक्षर कसं आहे, अक्षर तेच वाजवायचे, फक्त बोल उलटा करायचा आहे. धाती धा.
धा ती दोन्हीकडचा ती धा धा ती धा. या प्रकारे उलटा करायचा. धा ती धा धा ती धा. जो सुरुवातीचा धाती धा आहे तो शेवट घ्यायचा आहे आणि ता धाती धा धाती ता तो अगोदर घ्यायचा आहे. म्हणजे हां धाती धा धा उलटा करायचा आहे त्याच प्रकारे धा ती धा धा ती ता या प्रकारे.